तुझं डोळे चालू डोळे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला, त्या पुढचा पार्ट टू आहे हा. तर संध्याकाळी पूजा आणि मोठ्या बहिणीच्या घरी ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झालेला होता. त्यासाठी आम्ही सर्वजण पुन्हा छान छान साड्या नेसून तयार झालो. तर मी पण ही पर्पल रंगाची माझी काठापदराची साडी नेसली आणि सुरुवातीला आहे ना बहिणीकडे आली, कारण तिच्या गौराईंची ओटी भरायची होती आणि तिथे मग आल्यानंतर तिने पण मला हळदी कुंकू लावलं. तर सर्व काही कार्यक्रम तुम्हाला या आधीचे मी शेअर केलेले आहे. तर तिच्याही गौराई आणि गणपती बाप्पा खरंच खूप सुरेख आहे. तर खूप छान सर्व काही हा कार्यक्रम तीन दिवस असतो, तर तो पार पडला. तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात गौरींचं. तर इथे पण दक्षिणा वगैरे ठेवली आणि ओटी भरण वगैरे सर्व काही झाल्यानंतर मग मी पूजा ऋतूच्या घरी गेली.
अगं किती उशीर आवरला का? अगं हळदी कुंकवाचा टाइम झालेला आहे. तुम्ही दोघी पण सेम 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 आहे का ह्या साड्या? केळे आणले का वाटायला? हा प्रसाद म्हणून सर्वांना. हां, पूजाची मोरपंखी आहे का आणि तुझी ग्रीन आहे. ऋतू पूजा दोन्ही पण छान रेडी झाल्या आहे. मी पण छान रेडी झाले. माझे टॉप्स आहे ना इथेच राहिले होते पण मी असे घातले आता कालचेच.
काय ग
मग काय घालायचं होतं दीदीला का? हा दीदीला पण ड्रेसच घाल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण छान मस्त हा सर्व काही कार्यक्रम झाला. मावशी पण आता ओटी भरते गौराईंची. दिवसभर पण बऱ्याच लेडीज आल्या, कारण हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो ना, तर आसपासच्या महिला पण येतात, नातेवाईक येतात. आता माझी पण इथे गौराईंची ओटी भरून झालेलं आहे. संध्याकाळी पण भजन राहील, कारण गौराईंना आहे ना जागरण करावं लागतं रात्री दोन तीनपर्यंत. तर हे सर्व काही कार्यक्रम तुम्हाला पूजा ऋतू व्लॉग्सवरती बघायला मिळेल, कारण मी खूप उशिरापर्यंत थांबली नाही इथे, कारण मला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून मग मी घरी गेली. मावशी पण नाशिकला जाणार होती, त्यामुळे ती पण खूप जास्त थांबली नाही. रात्रीला ती पण साडेदहा वाजता घरी निघून गेली होती. सर्वांनी देवी आईची ओटी भरल्यानंतर मग हळदी कुंकूचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. ऋतुपूजा ज्या पण लेडीज येतील त्यांना हळदी कुंकू लावायच्या. दोघी पण छान मस्त तयार झालेल्या होत्या, म्हणजे साड्या वगैरे सारख्याच घेतलेल्या होत्या त्यांनी. तर दोघींनी पण साड्या नेसल्या, पण हेअरस्टाईल करायला त्यांना वेळच नव्हता, त्यामुळे केस मोकळे दिसताय. पण नंतर मग मी त्यांना बोलली की एकमेकींची हेअरस्टाईल घाला तुम्ही, कारण त्यांना पार्लरला जायला पण इतका वेळ नव्हता त्यांच्याकडे.
पूजाला पण सर्व काही कार्यक्रम एन्जॉय करता आले. बरं झालं ती इकडं आली, कारण ऋतूला खूप छान वाटलं तिकडे आल्यानंतर. दोघींनी खूप छान छान मस्त रील पण बनवले.
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा.
हळदी कुंकूचा कार्यक्रम पण सुरूच होता. ज्या पण लेडीज येत होत्या त्यांना ऋतू आणि पूजा हळदी कुंकू लावत होत्या आणि बराच वेळ हा कार्यक्रम चालला. जवळपास साडेनऊ दहा वाजले असतील तोपर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आणि नंतर मग त्यांनी फोटो वगैरे काढायला सुरुवात केली, कारण इतक्या छान मस्त रेडी झालेल्या होत्या दोघी. हेअरस्टाईल पण त्या घालून आल्या एकमेकींची. आणि नंतर मग राहुलला पण बोलवलं, कारण त्यांना दोघींना पण रील शूट करायची होती. आणि यावर्षी पूजाने ऋतूने डान्स काही केला नाही, कारण पूजाला काही डान्स करायचा नव्हता. त्यामुळे मग दोघींनी फक्त आहे ना रील शूट केली आहे थोडीफार.
वाढदिवसाच्या
धन्यवाद दाजी, धन्यवाद.
गौरव आता आलाय, लय थकलेलं दिसतंय बिचारा.
आम्ही आज बाहेर होतो सकाळपासून, पण आज आपल्या घरी गौऱ्यांचा कार्यक्रम आहे म्हणून खास आलोय खास.
हा,
पण तुला दमलाय रे.
हा, मी खूप दमला आज.
लय दमलाय खरंच. असं प्रत्येक दिवशी जमू नाही असं एवढं.
नाही रे, आता काय फिरावं लागतं थोडस, करावं लागतं.
माझ्या भावाला हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
लवकरच लग्नाची बातमी देऊ आम्ही.
ए, देव देव देव.
पुढच्या वर्षी जोडीने येशील ना?
हा, पुढच्या वर्षी होणार, पुढच्या वर्षी होणार.
पुढच्या गौराईला जोडीने राहशील.
आमचा फोटो घे बरं तुझ्या माझ्याकडे फोटोच नाही कुठं दाखवा स्टेटस नाही जाऊन त्याला काय.
आमच्या ज्येष्ठा, आमच्या कनिष्ठा तयार आहे, तयार आहे सर्व, पण बिझी थोडेसे.
ठीक आहे ना, आपण जाऊन चांगल्याचा फोटो बॅकग्राऊंड दे मला. बॅकग्राऊंड आहे का व्यवस्थित? गोडा बिडा नको व्हायला.
कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला जयाताईंना दाखवलं आणि आज पण जया दिसते तुम्हाला. तर ती पण आली होती कार्यक्रमाला, दोन दिवस होती इकडे. ती पण मजेत आहे, सर्व काही छान आहे. तिचे मिस्टर पण आले होते, सासूबाई, ननंदबाई, सर्वच फॅमिली आलेली होती मोठ्या बहिणीकडे. तर ती पण तुमच्याशी बोलते. आता पूजा आणि ऋतू दोघी पण एकमेकींना हळदी कुंकू लावताय आणि राहुल त्यांची रील शूट करत होता, कारण आता घर थोडंसं रिकामं झालं होतं, त्यामुळे त्यांना वेळ मिळाला. तर दोघी पण छान छान मस्त ॲक्शन करून करून रील शूट करत होत्या.
नाही आला का? ए, आमच्या तोंडावर सूप आले रे. पण पण जाऊ दे ना, ऍक्शन आली पाहिजे फक्त सुपाची.
ते काय असं थोडी तोंड
पूजा हळूहळू उड्या मार.
लाट नाही का हाणायचं का? हा ना, हे व्हिडिओ.
यावर्षी पूजाने ऋतूने डान्स केला नाही ना, त्यामुळे मग थोड्याफार त्यांनी ॲक्शन करून रील शूट केल्या.
तुझे डोळे चालू डोळे.
या सर्व ताई आहे ना पूजा ऋतूच्या सासरकडच्या आहे, तर त्या पण आलेल्या होत्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी आणि मग त्यांच्यासोबत पण खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी. थोडं थोडं असं गोल रिंगण करून आहे ना थोडासा डान्स वगैरे केला, खूप भारी वाटलं. तर मी पण थोडीशी थकलेली दमलेली होती, त्यामुळे जास्त काही नाचले नाही आणि तुम्हाला माहितीच आहे मला डान्स वगैरे काही एवढा करता येत नाही, त्यामुळे मग मी बाजूला बसून घेतलं. आणि मावशी पण आता चाललेली होती, कारण तिला पण नाशिकला जायचं होतं सकाळी लवकर उठून, तर ती मामाच्या घरी गेली. आणि इथे ऋतूच्या पूजाच्या सासूबाई पण खूप छान मस्त डान्स वगैरे करत होत्या. मावशी जात होती पण ऋतू आणि पूजा बोलली की एक फुगडी तरी मावशी तुम्ही खेळा, म्हणून मग वैशू मावशीला बोलवलं आणि मी तिच्यासोबत एक फुगडी केली आणि नंतर ऋतू आणि पूजा पण आली, आम्हाला जॉईंट झाली. आम्ही दोघींनी पण इथे पण थोडाफार एन्जॉय केला, थोडंफार फुगडी वगैरे केली आणि त्यानंतर मग मोठ्या बहिणीकडे गेलो आम्ही. तिथे पण सर्वजण डान्स करत होते, सागर भाऊ, सौरभ सर्वच जण इथे खूप एन्जॉय करत होते. मावशीचे मुलं पण खूप एन्जॉय करत होते. अंशू पण माझ्याकडे लगेच आली, तर तिला मी बोलली तुम्ही पण मस्त डान्स करा. त्या पण खूप छान मस्त डान्स करत होत्या इथे.
काय करू?
गौरी गणपतीचे हे दोन तीन दिवस कसे निघून जातात तेही समजत नाही, पण खूप धमाल मजा मस्ती केली आम्ही, कारण सर्व नातेवाईक फॅमिली एकत्र येतात. असे काही सणवार असला ना तर खरंच खूप आम्ही एन्जॉय घेतो आणि सर्व काही व्यवस्थित करतो. थोडंसं काम एक्स्ट्रा वाढतं, थोडंसं दमल्यासारखं थकल्यासारखं वाटतं, पण यातच खरा आनंद असतो जीवन जगण्याचा आणि आम्ही तो भरभरून जगत होतो.
एवढी गर्दी दाखवते.
बहिणीच्या घरून रात्री बाराला घरी आल्यानंतर मी झोपून घेतला आणि सकाळी उशिराच उठले थोडीशी, कारण दोन तीन दिवस धावपळच झाली होती, तर दिवसभर काही शूट घेतलं नाही. संध्याकाळी मग इथे मंडळाच्या बाप्पांची आरती करायची होती, तर राहुलने मला बाहेर बोलवलं. इथे ना आमच्या सिन्नरच्या शीतलताई सांगळे, तर त्या आलेल्या होत्या, त्यांना बोलवलं होतं आरतीला. तर त्यांच्यासाठी शॉल आणि श्रीफळ दिलं आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांनी महिलांनी ग्रुपमध्ये त्यांच्यासोबत फोटो पण काढले. तर ह्या सर्व काही लेडीज आमच्या आसपास राहतात आणि सर्वजण आलेले होते आरतीला. तर मग एवढं शूट केल्यानंतर मग मी घरी निघून गेली. आजचा व्हिडिओ तर तुम्हाला दोन तीन दिवसाचा मिळून मी शेअर करते, कारण दोन तीन दिवस कार्यक्रमामुळे ना आमचे लाडू बंदच होते करायचे. मग तिसऱ्या दिवशी लाडू बनवायला सुरुवात केली. खूप साऱ्या ताईंनी लाडूच्या ऑर्डर दिलेल्या होत्या, तर दिवसभर लाडूच बनवले. योगिता पण आली होती माझ्या मदतीला. आम्ही दोघींनी मिळून भरपूर असे लाडू बनवले, पॅकिंग पण केले, खारी खोबऱ्याचे, मेथीचे, ड्रायफ्रूटचे. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथे स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकता, ऑर्डर करू शकता.
आणि आज मला पण खूप कंटाळा आला आहे स्वयंपाक करायचा, तर म्हटलं चला बाहेरच जाऊ, जेवण वगैरे करू. पूजा पण आमच्यासोबत येते, तिला बोलली तू पण चाल, तर मग ती, मी आणि पूजाचे पप्पा. तर चला आता आम्ही बाहेर जाऊ. इथेच जवळपास पंचवटी हॉटेल ना का, तिथेच जाऊ.
हम्म.
पायी पायी चाललो आहे आम्ही, गाडीवर टेबल सीट काय आम्हाला जाता नाही येणार म्हणून.
आणि जवळच आहे ना, पाच मिनिटावरच आहे पंचवटी हॉटेल.
हां जवळच आहे. झाले का रेडी?
चला.
चला निघा.
चलो. पप्पा बघ किती भारी दिसताय आता, फ्रेश झाले तर.
हम्म.
<laughs> हाय करा पप्पा.
आवरा, चला.
हम्म.
चला, तुम्हाला जेवायचं आहे ना?
चला. <laughs>
चला चला. <laughs>
ये, केलं.
खिडकी लावून घ्या.
हा डबा इथेच राहिला का? का कोणाला द्यायचं होतं?
सध्या आता गणपती बाप्पांच्या दहा दिवसामध्ये ना ठिकठिकाणी छान छान मस्त देखावे असतात. तर सकाळी राहुले ना पुण्याला दगडूशेठ गणपती बाप्पांच्या दर्शनाला गेला मित्रांसोबत, आणि आमचे जावई म्हणजे पूजाचे मिस्टर पण मित्रांसोबत आहे ना लालबागच्या राजाला गेले मुंबईला. तर त्यामुळे मग पूजा पण आमच्याकडे आलेली होती, तर ती पण बोलली की मम्मी आपण सिन्नरमध्ये गणपती बाप्पा बघायला जाऊ. तर इथे खूप छान असा मस्त बाहुल्यांचा डान्स चालू होता आणि बाप्पाही खूप छान होते इथले. तर हे बघा.
तिथून पुढे आल्यानंतर इथे पण खूप मस्त गणपती बाप्पांची मोठी भव्य अशी मूर्ती होती लालबागच्या राजाची. तर बाजूला लाइटिंग लावलेली होती, वरती पण खूप छान मस्त छताला डेकोरेशन केलेलं होतं. इथे पण बरीच गर्दी होती. मग आम्ही इथे पण आलो दर्शनाला. तर इथे मला एक ताई भेटल्या, तर त्या आणि त्यांची संपूर्ण फॅमिली माझे व्हिडिओ बघतात. तर त्या माझ्याशी बोलल्या. तिथे राहायला सिन्नरमध्येच आहे, पण त्यांची आई आहे ना पिंपळगाव बसवंतला राहते वाटतं. तर त्या म्हणत होत्या की माझी आई रोज तुमच्या व्हिडिओची वाट बघते. तर त्यांना भेटून पण खूप छान वाटलं आणि त्यांच्या आईला पण माझा नमस्कार की ताई तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघतात इतक्या आवडीने. तर त्यांच्यासोबत पण मग मी आम्ही इथे फोटो वगैरे काढले. तर त्यांची मुलगी आणि हे जावई आहे त्यांचे. पुढे आल्यानंतर मग हॉटेल पण आलो होतं. तर आम्ही आता हॉटेलमध्येच चाललो आहे जेवण करायला. घरापासून हे हॉटेल अगदी जवळ आहे, दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरतीच. तर पायी पायी चाललो आम्ही. पूजाला बोलली मग तुझ्या आवडीच्याच भाज्या ऑर्डर कर. तर तिने छान मस्त आधी खाकरा मागवला. खाकरा पण खूप भारी होता इथला, तर मला आवडतो खाकरा. आम्ही खाकरा आणि चटणी आधी खाल्ली, कारण भाज्या यायला जरा वेळ लागणार होता म्हणून. आणि रात्रीचे नऊ सव्वा नऊ वाजले असतील, तर भूक पण लागलेली होती. तर मग मस्त आम्ही खाकरा वगैरे खाल्ला. त्यानंतर मग पूजाने ऑर्डर केलेल्या भाज्याही आल्या.
मस्त जेवण झालंय आमचं सर्वांचं आणि आता फिरतोय आम्ही. पूजाला गणपती बाप्पा बघायचे अजून, तर जाऊ आता मार्केटमध्ये गणपती बाप्पांना बघायला. अर्धा तास वॉकिंग होईल आमची तेवढीच. जेवण झालं तर फिरणं होईल.
पुढे आल्यानंतर बसस्टँडजवळच महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे. तर तिथे पण गणपती बाप्पांचं मोठं असं मंडळ आहे आणि खूप छान मस्त देखावा होता. तर हनुमान, श्रीराम आणि माता सीताचा देखावा होता इथे. मला आहे ना दोन तीन दिवसापूर्वी एका ताईंनी कमेंट केली होती की तुमच्या व्हिडिओमध्ये फक्त देवदेव असतात, तर देवांनी काही आपल्याला आरक्षण दिलं नाही.
तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांची कधी नावं घेत नाही व्हिडिओमध्ये किंवा त्यांच्याबद्दल काही सांगत नाही, बोलत नाही. तर असं नाही आहे ताई, मी काही जातीवाद करत नाही. मी त्यांनाही खूप मान देते, म्हणजे माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल खूप आदर आहे, सन्मान आहे. ज्यावेळेस त्यांची जयंती असो, पुण्यतिथी असो, तर मी त्यांच्याबद्दल पण दोन शब्द व्हिडिओमध्ये बोलत असते. तुम्ही माझे जुने व्हिडिओ नक्कीच बघा. आम्ही पण ओ बी सीमध्येच आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी आरक्षण दिले, खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. तर त्यांच्यामुळेच माझी मुलगी डॉक्टर झाली असंच म्हणायचे. पुढे आल्यानंतर इथे पण खूप मस्त देखावा होता. तर दरवर्षीप्रमाणे या मंडळाने पण खूप मोठा असा देखावा ठेवलेला होता. सर्वात जास्त सिन्नरमध्ये ह्याच मंडळाचा देखावा पाहण्यासारखा असतो. आणि इथे गणपती बाप्पा कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करताय, तर असा देखावा त्यांनी ठेवलेला होता. तिथून मग पुढे आम्ही घरी येता येता जे पण मंडळ आम्हाला दिसेल, गणपती बाप्पा दिसतील, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो. तर त्यानंतर मग आमच्या घराच्या आसपास पण बरेच गणपती बाप्पा होते, तर तिथेही आम्ही थोडंफार शूट घेतलं. तर प्रत्येक ठिकाणचं डेकोरेशन खरंच खूप भारी केलेलं होतं. इथे तर बघा असली मुली होत्या, म्हणजे <laughs> काही ठिकाणी डेकोरेशन करताना पुतळे वगैरे लावतात, पण इथे ना खरोखरचा देखावा बघण्यासारखाच असेल. कारण मी काही थांबली नाही, हे पूजाने शूट केलं, मला घरजवळ होतं तर मी घरी गेली, कारण माझे पाय खूप दुखायला लागले होते. तर पूजा आणि पूजाचे पप्पा बघत होते. तर खूप मस्त ह्या मुलांनी वेशभूषा केली होती आणि इथे पण काहीतरी होतं, तर त्यांचं नाटक वगैरे काहीतरी बसवलेलं असेल, त्यामुळे त्यांनी अशा छान मस्त वेशभूषा केलेल्या होत्या. तर खूप भारी वाटतंय ना. तर ह्या आमच्या आसपासच्या सर्व काही मुली आहे, त्या सर्व हाय करताय तुम्हाला. आणि हे आपले नारद मुनी छोटेसे. <laughs> तर असा काही देखावा होता तिथे. त्यानंतर हे बाप्पा पण किती सुंदर आहे ना, बाप्पांची मूर्ती. त्यानंतर सिन्नरचा मानाचा राजा, तर माझ्या माहेरच्या एरियामध्ये हे बाप्पा आहे आणि ह्या बाप्पांची मिरवणूक तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओमध्ये. खूप मोठी अशी भव्य गणपती बाप्पांची मिरवणूक असते आणि हे बाप्पा पण खूप म्हणजे खूप छान आहे. तर इथे पण पूजा आणि पूजेचे पप्पा आलेले होते दर्शनासाठी, तर त्यांनी शूट केलेलं आहे. चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.